नमस्कार शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी संदर्भातील संपूर्ण अपडेट आपण आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवलेले आहेत. कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील, हिवाळी अधिवेशनात झालेल्या चर्चा असतील, संपूर्ण ए टू झेड माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि मित्रांनो, आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी डायरेक्टली शेतकऱ्यांना दम दिला आहे की एकतीस मार्चपर्यंत तुम्ही तुमचं पीक कर्ज भरून घ्यावं. हे सरकार निव्वळ शेतकऱ्यांना गाजर देण्याचं काम करत आहे आता म्हणायला हरकत नाही, कारण निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस याच सरकारने सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करणार आहोत, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहोत, कोणत्याही शेतकऱ्यावरती कर्ज कर्ज हे राहणार नाही, सातबाऱ्यावरती कर्ज राहणार नाही. आणि निवडणुका झाल्याच्या नंतर हे सरकार निव्वळ शेतकऱ्यांना थापा मारायचं काम करत आहे. मुख्यमंत्री ते इतक्या दिवस बोललेच नव्हते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पहिल्यांदाही एकदा शेतकऱ्यांवरती असाच टोलेबाजी केली होती की मी कर्जमाफीचं कधी बोललोच नाही, मला कर्जमाफीचे प्रश्न विचारायचे नाही. आणि कालच महा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar एका कार्यक्रमादरम्यान म्हणले की शेतकऱ्यांना माझं या भाषणाच्या माध्यमातून जाहीर आव्हान आहे की त्यांनी एकतीस मार्च पूर्वी आपलं कर्ज भरून घ्यावं, कर्ज भरा, कुठलीही कर्जमाफी होणार नाही, असे डायरेक्टली उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे म्हणालेले आहेत. मग तुम्ही कशाला त्या विधानसभेमध्ये, त्या संसदेमध्ये सांगितलं होतं की कर्जमाफीची माहिती मागवणं चालू आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा हसण्यावरती काम करताय का तुम्ही? शेतकऱ्याचा नुसतं हसू करताय, शेतकऱ्याच्या विषयी तुमच्यावरती निव्वळ हसण्याचा चाललाय. किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या ते तुम्हाला दिसत नाही का? निव्वळ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर हसण्यावरती नेताय तुम्ही. अहो मग हसण्यावरती न्यायची होती तर कर्जमाफीची घोषणा तुम्ही करायलाच नव्हती पाहिजेत. आणि त्या भाषणात तुम्ही म्हणताय की जाहीरनामे घेतले, असं केले, तसं केलं, आता कर्जमाफी होणार नाही, सगळी सोंग आणता येतात, पैसे सोंग आणता येत नाही. मग कशाला बोंबलून बोंबलून तुम्ही सांगितलं होतं आम्ही कर्जमाफी करतोय? आणि तुम्हीच म्हणले होते ना Ajit Pawar, तुम्ही म्हणताय की मी कर्जमाफीबद्दल काही बोललो तर दाखवा. अहो तुमची क्लिप तुम्ही जाऊन बघा त्या ह्याच्यातली विधानसभेमधली, काय बोललेले आहेत तुम्ही त्या विधानसभागृहात की कर्जमाफीची माहिती मागवणं गोळा करणं सुरू आहे. मग कशाला कर्जमाफीची माहिती गोळा करणं सुरू आहे म्हणता, कशाला शेतकऱ्यांना कर्जमाफी कर्ज भरायला लावता? अरे तुम्ही दिलेल्या वचनाला जागे व्हा. तुम्ही सांगितलं होतं की दिलेल्या प्रत्येक वचन मी पवार पूर्ण करणार नाही तर पवारची अवलाद सांगणार नाही. मग आता काय झालंय? तुम्ही Ajit Pawarच आहेत ना, अजितदादाचा वादा हा पक्का वादा असतो असं म्हणतात ना, मग शेतकऱ्याची कर्जमाफी करायला तुम्हाला काय होतंय? अरे शेतकऱ्यांनो आता तरी जागे व्हा. हे सरकार निव्वळ तुम्हाला गाजर द्यायचं काम करतंय, निव्वळ तुमच्यावर ते काय म्हणतात फेकाफेकीच्या गोष्टी करतंय, निव्वळ थापा मारतंय शेतकऱ्यांसाठी. आता तरी रस्त्यावर उतरा.
तेव्हा तुमची कर्जमाफी होईल, नाहीतर सरकार कोणतंच आश्वासन पूर्ण करणार नाही आणि करणारच नाही हे सरकार आश्वासन पूर्ण. कारण शेतकऱ्यांना निव्वळ थापाबाजी करायचं काम, गांजर दाखवायचं काम यांनी निवडणुकीपुरतं केलेलं आहे. कोणतंही आश्वासन पूर्ण करणार नाहीत, पैशाचं सोंग आणता येत नाही आणि यांना कोणतंच सोंग आणता येत नाही. हे आता डायरेक्टली बोलायला सुरुवात केली आहे. आज एकनाथ शिंदे म्हणले की अजितदादा म्हणलं ते खरं आहे, कारण पैशाचं सोंग आणता येत नाही. ज्यावेळेस आर्थिक परिस्थिती चांगली होईल त्यावेळेस आम्ही कर्जमाफी करू. आता हे दुसरे उपमुख्यमंत्री बोलायला लागलेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला तर अजितदादा योग्यच बोलले असं म्हणतायत. शेतकऱ्यांना आता शेतकऱ्याला वाली कोणी उरलेला नाही, शेतकऱ्यासाठी हे सरकार नाही, सर्व काही विसरून जा, कर्जमाफी होणार नाही. एवढंच हे अपडेट आहे. यानंतर कर्जमाफीचा अपडेट येईल अशी आशा करू नका. दुसरे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते व्हिडिओ बघत जा. निव्वळ कर्जमाफीच्या मुद्द्याला धरून बसू नका, कारण कर्जमाफीचा मुद्दा तर आता डायरेक्टली संपलेला आहे. तिघांनी आपलं मन दे मन वक्तव्य आहे ते व्यक्त करून दाखवलेलं आहे मीडियापुरतं समोर. आता त्यामुळं कर्जमाफीचा विषय कधीच होईल असं नाही. जेव्हा इलेक्शन होईल त्यावेळेस कुठेतरी कर्जमाफी करतील, सध्या तरी कर्जमाफी होणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.